शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. सिडकोतील राकेशजी चौधरी यांचे घरी अवतरली अवघी पंढरी नगरी. गौरी गणेश सजावट स्पर्धेनिमित्त शौर्य रणरागिणीची टीम सिडकोतील राकेशजी चौधरी यांचे घरी गौरी गणेशाच्या दर्शनासाठी हजर झाले. घरात प्रवेश करताच अगदी पंढरपुरी विठ्ठल नगरीत आल्यासारखे जाणवले. सगळीकडे भक्तिमय आणि चैतन्याचे वातावरण दिसून आले. जणू काही सर्व संत मंडळी घरात कीर्तन आणि भजन करत आहेत आणि विठू माऊलीचा जयघोष घुमतो आहे. राकेशजी चौधरी यांची कन्या श्रद्धा चौधरी हिने घरात गणपती बाप्पाजवळ विठू माऊलीच्या पंढरीची वारीचे दर्शन होईल असे दृश्य साकारले होते. अगदी वारीतील छोट्या छोट्या गोष्टींचे बारकावे त्या आरासमध्ये दिसून येत होते. तुकाराम महाराजांची पालखी, माऊलींची पालखी, रिंगण सोहळा, वारीत सहभागी झालेले लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व वारकरी, फुगड्या घालणाऱ्या वारकरी महिला, पायी चालणाऱ्या दिंडीतील सर्व वारकरी संप्रदाय यांचे विलक्षण सुंदर असे दृश्य डोळ्यासमोरून दूर करू वाटेना. एवढेच काय तर चंद्रभागेचे रूप देखील आरासमध्ये बघायला मिळाले. सगळ्यात महत्वाचे आणि मुख्य म्हणजे विठू माऊलीची क्षणात प्रकट होणारी आणि क्षणात अदृश्य होणारी विलोभनीय प्रतिकृती. अगदी सुंदर आणि सुंदर संकल्पना चौधरी कुटुंबियांनी गणपती बाप्पाजवळ साकारली होती. चौधरी कुटुंबियांचे विठ्ठल माऊली प्रती असणारे प्रेम त्या आरासमध्ये अगदी जवळून बघायला मिळत होते. राकेशजी चौधरी आणि त्यांच्या पत्नी अश्विनी चौधरी देखील संस्कृती आणि संस्कार जपणारे आहेत. यांचेच विचार म्हणून श्रद्धा आणि तिच्या बहिणींनी मिळून हा सुंदर असा पंढरीच्या विठुरायाचा सोहळा गणपती बाप्पाजवळ साकार केला. या सर्व गोष्टी अगदी विस्तृत स्वरूपात शौर्य रणरागिणी टीमने जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पाहूया साक्षात पंढरपूरच्या विठू माऊलीच्या वारीची चौधरी कुटुंबियांसोबत झालेली खास मुलाखत.
नमस्कार प्रेक्षकांनो, शौर्य रणरागिणी न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत राकेशजी चौधरी यांच्या निवासस्थानी. राकेशजी चौधरी हे औदुंबर बस स्टॉप सिडको येथे राहतात. तर मी तुम्हाला दाखवू इच्छिते की आपल्या यांच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे आणि खूप सुंदर अशी पंढरीची वारी हा देखावा यांनी इथे सादर केलेला आहे. तर अश्विनीताईंना मी विनंती करते की त्यांनी त्यांच्या फॅमिलीच्या आधी आम्हाला ओळख करून द्यावी.
हे माझे मिस्टर आहेत राकेश चौधरी.
राकेशजी चौधरी.
हां, ही माझी मोठी मुलगी आहे मधुरा चौधरी आणि ही लहान मुलगी श्रद्धा चौधरी आणि माझ्या बहिणीची मुलगी आहे पूजा चौधरी.
खूपच छान ताई. आणि जो आरास तुम्ही केलेली आहे ती तर अगदी अप्रतिम नयनरम्य अशी आरास तुम्ही केलेली आहे. पंढरीची वारी, खूप सुंदर असं वाटतं इथे वातावरण. आपल्यासोबत आहे राकेशजी चौधरी यांची कन्या श्रद्धा चौधरी, जिने ह्या पूर्ण आरासचं नियोजन केलेलं आहे. काय सांगू शकते श्रद्धा, काय नियोजन केलं आहे आणि काय वेगळेपणा यामध्ये जपला आहे?
यात वेगळेपण असा जपलेला आहे की श्री विठ्ठलांची जी मूर्ती आम्ही तयार केलेली आहे, प्रतिकृती, ती हळूहळू मोटरद्वारे अदृश्य होऊन पुन्हा प्रगट होत आहे. तसंच आम्ही इथे वारकरी फिरताना सुद्धा दाखवलेले आहेत. संत ज्ञानेश्वरांची पालखी जी आहे, तुकारामांची पालखी आहे, ती आम्ही ह्या देखावामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खूप छोट्या छोट्या गोष्टींची याच्यामध्ये काळजी घेतली आहे.
हो.
तर याची कल्पना तुला कुठून मिळाली?
हे माझ्या आईकडून मला मिळाली की मुली कसे सजतात सवरतात, त्यानुसार आम्ही मुलींना लाईक गजरे वगैरे, टिकली, बांगडी सगळं घातलेलं आहे. परत रिंगण सोहळ्यामध्ये जसा घोडा फिरतो तसा तिथे घोडा फिरताना दाखवलेला सुद्धा आहे.
श्रद्धाकडे बघून असं नक्कीच वाटतंय की आधुनिक मुली जरी असतील तरीही त्या जुन्या परंपरेचा विचार करत आहेत आणि त्यामुळेच कदाचित आपली संस्कृती आपण जपण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्यासोबत आहे साक्षी, जी राकेशजींची आणि अश्विनी ताईंची भाची आहे. हिचा देखील यामध्ये मुलाचा सहभाग आहे. तर साक्षी, मी तुम्हाला विचारू इच्छिते की ह्या आरासमध्ये तुम्ही काय मेहनत घेतली आहे आणि हीच आरास करावी असं का वाटलं?
अतिशय सुंदर प्रकारे दरवर्षी मावशी आणि काका वेगवेगळे थीम्स करत असतात. त्यामध्ये त्यांनी ह्यावर्षी आम्ही ठरवलं होतं की पंढरपूरची हे देखावा म्हणजे देखावट करावी. सो अतिशय सुंदर प्रकारे हुबेहूब असं पंढरपूर असं इथे आज वाटते की बघून प्रगट झालेलं असं वाटतंय. वारकरी बघून पण असं खूप छान प्रसन्न वातावरण झालंय घरात. दरवर्षी म्हणजे खूप वेगवेगळे थीम्स असतात. खूप मेहनत लागली.
खूप छान मेहनत घेतलेली ते तर व्हिडिओमधून अगदीच नक्कीच लक्षात येत आहे. आणि यामध्ये खरंच तुमच्या सगळ्यांची एक संस्कृती जपण्याचा जो तुमचा एक हेका आहे तो अगदीच एक स्पष्टपणे दिसतोय आम्हाला. आपल्यासोबत आहेत राकेशजी चौधरी. जसं की मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते प्रेक्षकांना की यांचा स्वतःचा किराणा व्यवसाय आहे. मी त्या व्यवसायासंदर्भात सरांनी आपल्याला माहिती द्यावी अशी मी त्यांना विनंती करते.
नमस्कार, मी राकेश चौधरी. माझं भद्रकालीला महात्मा फुले मार्केट येथे किराणा दुकान आहे, राकेश किराणा या नावाने. आम्ही लहानपणापासून मला ही आवडच आहे गणपती बाप्पाची आणि लहानपणापासून जे एक आमचं मार्केटचं मंडळ आहे, ज्याचं नाव सिद्धिविनायक मित्र मंडळ आहे, त्या माध्यमातून आम्ही भंडारा पण आयोजित करतो. नंतर आमच्या दुकानावरून संत ज्ञानेश्वर, संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी जाते. त्यावेळेस आम्ही जे वारकरी असतात त्यांना आम्ही प्रसादाचं नियोजन केलेलं असतं दरवर्षी. आणि ह्या कल्पनेतून मला आज म्हणजे माझ्या घरी साक्षात वारकरी भासण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि माझ्या मुलींना, माझ्या मुलांना ते दाखवण्याचा प्रयत्न केला की वारकरी पायी पायी पंढरपूरला जातात आणि आपण साधा दर्शनाला पण जात नाही, म्हणजे पांडुरंगाच्या दर्शनाला जात नाही, म्हणून तुम्ही जात जा आणि हा वारसा तुम्ही पुढे जपत जा, हीच एक कल्पना म्हणून मी आज हे पूर्ण डेकोरेशन वारकऱ्यांचं केलेलं आहे आणि साक्षात विठ्ठल भगवान पण मी दाखवलेले आहे.
खरंच खूप छान देखावा आहे आणि मला तर वाटतं की ही आई वडिलांचीच प्रेरणा आहे. श्रद्धाने खरंच सांगितलंय की आई वडिलांची प्रेरणा घेऊन ही तिने आरास केलेली आहे. नक्कीच विठ्ठल माऊली तुमच्या पाठीशी अशीच उभी राहणार आणि तुमची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहणार. अश्विनी ताई, गणपती बाप्पा आले आहेत आणि इथं खूप सुंदर अशी आरास देखील तयार केली आहे. मनभावक असं एक वातावरण तुमच्या या निवासस्थानी दिसत आहे. तर अशी कुठली एक इच्छा आहे किंवा असं काहीतरी आहे की ते तुम्हाला मिळावं किंवा ते स्वप्न तुमचं पूर्ण व्हावं, अशी तुम्ही बाप्पाच्यांनी प्रार्थना करणार?
तसं तर एकच माझं मागणं आहे की माझ्या दोघं मला देवाने म्हणजे दोन सुंदर अशा दोन मुली दिलेल्या आहे आणि एक मुलगा पण दिलेला आहे, तर त्यांनी खूप शिकावं आणि म्हणजे आईवडिलांचं आणि पूर्ण आमच्या समाजाचं नाव त्यांनी रोशन करावं, हीच मी आज गणपतीच्या चरणी आणि पांडुरंगाच्या चरणी सांगू इच्छिते, इच्छा व्यक्त करते मी.
आईचं मातृत्व कसं बघा लगेच झळकत असतं की त्यांच्या दोन दोन मुलांमध्ये त्यांना ते हवंय जे त्यांनी बाप्पाकडे आता मागितलं आहे. नक्कीच ताई, गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार, तुमच्या पूर्ण पूर्ण कुटुंबाला असंच आनंदी ठेवणार. हे तुमचे आनंदाश्रू हे बाप्पांनी बघितलेले आहेत, ठेवून ते तुमच्या प्रत्येक स्वप्नांना पूर्ण करणार आहेत. गणपती बाप्पा चौधरी कुटुंबियांवर असेच प्रसन्न राहोत आणि अशीच उत्तरोत्तर प्रगती त्यांची होत राहोत, अशीच शौर्य रणरागिणी टीम कडून शुभकामना. धन्यवाद.
शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.